नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. श्री गुरु तेग बहादूर, मानवजातीचे खरे तारणहार, हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या शहीदीला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या मानवजातीच्या कल्याणासाठी केलेल्या अनमोल कार्याची ही माहिती निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर. महान योद्धा, आध्यात्मिक व्यक्तिमत्व आणि मातृभूमीचं प्रेमी नववे शीख गुरु श्री गुरु तेग बहादूरजी यांनी केलेल्या सर्वोच्च बलिदानाची मानवता सदैव ऋणी राहील. त्यांनी विश्वबंधुता आणि धार्मिक स्वातंत्र्याचा संदेश दिला. धर्म, मातृभूमी आणि लोकांच्या हक्कांसाठी त्यांनी जाती धर्माचा विचार न करता सर्वस्वाचा त्याग केला. म्हणूनच त्यांना हिंद दी चादर या दुर्मिळ सन्मानानं गौरवण्यात आलं. आपण श्री गुरु तेग बहादूरजींचा साडेतीनशेवा शहीदी समागम वर्ष साजरे करत असताना धार्मिक स्वातंत्र्याचं महत्त्व आणि मानवजातीच्या व मातृभूमीच्या कल्याणाविषयी शिकवण देणारे त्यांच्या महान आदर्शांना पुन्हा समर्पित करणं अत्यंत आवश्यक आहे. अतुलनीय श्री गुरु तेग बहादूरजींनी आपल्याला निर्भयपणे मुक्त जीवन जगण्याची शिकवण दिली. मुघल सम्राट औरंगजेबानं त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर केलेल्या अत्यंत छळास ते शरण गेले नाहीत, तर ते दैवी शांततेनं तो त्यांनी सहन केला. त्यागमल तेग बहादूर असे झालेले त्यांचे परिवर्तन मानवी इतिहासात फार कमी समांतर असलेली त्यांची धार्मिक दृढता, औचित्य, नैतिकता आणि शौर्याची कथा आहे. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, पण सत्याचा मार्ग कधी सोडला नाही. त्यांच्या देवत्वाची अशी भक्ती होती की जेव्हा त्यांच्या शिष्यांना त्यांच्या समोर मारण्यात आलं तेव्हा ते खोल ध्यानात राहिले. जेव्हा त्यांनी स्वतः परमत्याग केला तेव्हाही ते ध्यानात मग्न होते. श्री गुरु तेग बहादूरजी म्हणाले की धर्म हा केवळ पूजापाठ नसून कर्तव्य आहे आणि एक आदर्श जीवन पद्धती आहे. आजच्या तरुण पिढीनं श्री गुरु तेग बहादूरजींच्या जीवनातून, चारित्र्यातून आणि त्यागातून प्रेरणा घेऊन मानवता आणि नैतिक मूल्य अंगीकारण्याची खरं तर गरज आहे, जेणेकरून भारत पुन्हा विश्वगुरु होईल. अत्याचार आणि अन्यायापुढे झुकण्यास त्यांनी ठामपणे नकार दिला. त्यांनी आदर्श आणि तत्वांच्या मार्गावर चालण्याची निवड केली. काश्मीरी पंडितांचे एक शिष्टमंडळ श्री गुरु तेग बहादूरजींना भेटण्यासाठी आजच्या श्री आनंदपूर साहिब येथे आले, ज्याला चक्क नानकी असे देखील म्हणतात. त्यांचं म्हणणं धीराने ऐकून घेतल्यानंतर त्यांनी त्यांना औरंगजेबाला किंवा त्यांच्या माणसांना सांगण्या सांगितले की जर त्यांचे गुरु धर्म सोडतील तरच ते आपला धर्म सोडतील. त्यानंतर औरंगजेबानं केलेले कारनामे इतके भयानक क्रूर होते की आजही त्यांची आठवण झाल्यावर आपल्या अंगावर काटा उभा राहतो. श्री गुरु तेग बहादूरजी आणि त्यांच्या तीन भक्तांना भाई सतीदास, भाई मतीदास आणि भाई दयाला बंदिवान करण्यात आले. त्यांनी इस्लाम स्वीकारण्यास नकार दिल्यावर त्या उदात्त त्रिकुटांना त्यांच्या गुरूंसमोर फाशी देण्यात आली. त्यांनी धर्मासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये श्री गुरु तेग बहादूरजींनी अत्यंत शांतपणे हुतात्म्य पत्करले. जुन्या दिल्लीतील चांदणी चौकातील गुरुद्वारा शीशगंज साहिब हे त्याग आणि बलिदान यांच्या अंतिम गाथेचं प्रतीक आहे, ज्याला मानवी इतिहासात तोड नाही. भाई जैता सिंग यांनी श्री गुरु तेग बहादूरजींचे पवित्र शीश श्री आनंदपूर साहिब येथे नेले, जे जगभरातील शिखांसाठी सर्वात पवित्र स्थळांपैकी एक आहे. त्यांच्या बलिदानामुळं वसुधैव कुटुंबकम या तत्वावर आधारित प्राचीन सभ्यता आणि संस्कृती केवळ नष्ट होण्यापासून वाचली नाही, तर एक दृढ आणि सर्वसमावेशक राष्ट्र म्हणून उदयास येण्याच्या आपल्या सामूहिक प्रयत्नांमध्ये तो एक ऐतिहासिक टप्पा ठरला. शीख धर्माचा पाया हा मानवी इतिहासातील सामान्य विकास नव्हता, तर तो सर्व प्रकारच्या अत्याचारांविरुद्ध मानवतेची ढाल बनला. ही एक महान परंपरा होती आणि आजही आहे. नववे शीख गुरु श्री गुरु तेग बहादूरजींनी केवळ लोकांचा धर्मरक्षणाचा संकल्प जपला आणि बळकट केला नाही, तर शीख धर्माला महानतेच्या पुढील स्तरावरती नेण्याचं पवित्र काम केलं. श्री गुरु तेग बहादूरजींना माहीत होतं की त्यांच्या भक्तांनी कोणताही पश्चाताप न करता धर्मासाठी किंमत मोजली. त्यांनी सर्व मोह नाकारले, सर्व वेदना आणि त्रास सहन केले, पण अश्रू ढाळले नाहीत. धर्मकार्यावरील त्यांची ही बांधिलकी आणि श्रद्धा ही अतूट होती. श्री गुरु तेग बहादूर यांचं जीवन हे धर्म आणि मानवजातीच्या कल्याणासाठी केलेल्या अतुलनीय बलिदानांचे सर्वोच्च उदाहरण आहे. औरंगजेबाच्या क्रूरतेपुढे त्यांनी कधीही शरणागती पत्करली नाही. प्रत्येक प्रश्नाला त्यांचं उत्तर स्पष्ट होते, मी शीख आहे आणि शीखच राहणार. श्री गुरु तेग बहादूरजींच्या शिकवणुकीतून आणि त्यागातून आपल्याला अनेक बहुआयामी धडे आणि संदेश मिळतात. त्यांचा त्याग, सत्यावरील अढळ विश्वास, अहिंसा आणि सर्वांप्रती परोपकारी दृष्टिकोन आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. अंधश्रद्धा, जातीय भेदभाव आणि अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, जेणेकरून प्रत्येक मानवाला आपल्या आवडीचं जीवन जगता येईल.
धर्म हे सर्वांचं कर्तव्य आहे. खरा धर्म आपल्याला सर्वांशी चांगलं वर्तन करण्याची आणि समाजाची शक्य तितकी सेवा करण्याची शिकवण देतो. त्यांनी दुर्बल आणि वंचितांच्या बाजूनं ठामपणे उभे राहिले. त्यांचे पुत्र श्री गुरु गोविंद सिंगजी यांनी केवळ वडिलांची तत्वे आणि मूल्य जपली नाही, तर खालसा निर्माण करून त्यांना पुढे नेले, जो धार्मिकता आणि न्यायासाठी लढण्याचं प्रतीक आहे. आपण श्री गुरु तेग बहादूरजींचं हे महान वचन सदैव लक्षात ठेवले पाहिजे. आपण आपले जीवन सुखदुःखात तसेच मान अपमानात समान भावनेनं जगले पाहिजे आणि त्यांच्या शिकवणीतून जीवनाचा उद्देश तसेच समता, समरसता आणि त्याग यांचं महत्त्व अधोरेखित होते. श्री गुरु तेग बहादूरजींचे महान शब्द हे की मानवतेसाठी ऊर्जा आणि ज्ञानाचे चिरंतन स्रोत आहे. गुरूंच्या शब्दांच्या मधुर पठणाचा भक्तांवर खोल परिणाम होत असे. त्यांनी अत्यंत शांततापूर्ण आणि मानवतावादी मार्गाने निरंकुश व धर्मांध शासकाशी संघर्ष केला. त्यांची शिकवण कालातीत आहे आणि येणाऱ्या पिढ्यांना सदैव प्रेरणा देत राहील. श्री गुरु तेग बहादूर यांचं जीवन आपल्याला प्रत्येक परिस्थितीला शांततेनं आणि खंबीरतेनं सामोरे जाण्याची तसेच सौहार्द, न्याय, समता आणि समरसतेवर आधारित सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.